श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवसाला आणि उपवासाला खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची पूजा सेवा करणे अतिशय शुभ मानलं जातं. तसेच या महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी व्रत करून माता लक्ष्मीची सेवा प्रार्थना केली जाते. तर धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्ताला माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आयुष्यामध्ये सुख, शांती आणि यश, धनप्राप्तीचे योग जुळून येतात. तसेच आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख, विघ्ने, अडीअडचणी, समस्या नष्ट होऊन जीवनामध्ये सुखाचे दिवस येऊ लागतात. तर 5 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच 5 डिसेंबरला पहिला गुरुवार आलेला आहे. तर आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी तुम्हाला या झाडाला स्पर्श करायचा आहे, झाडाची पूजा करायची आहे. तर बघा, या झाडाला स्पर्श केल्याने आपला शत्रू हा कधीही आपल्याला त्रास देणार नाही. आपलं 7 पिढ्यांचं दुःख दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. तर मग अशा कोणत्या झाडाला आपण पूजा करून स्पर्श करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर प्रत्येक व्यक्तीला श्रीमंत होण्याची इच्छा असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत. परंतु काही वेळा आपण कितीही कष्ट, मेहनत, परिश्रम करूनही अपेक्षित फळ आपल्याला मिळत नाही, प्राप्त होत नाही. तर काही जणांना कमी प्रमाणात कष्ट करूनही जास्त प्रमाणात यश मिळतं. तर त्यांचं भाग्य त्यांना साथ देत असतं. आपलं भाग्य कुठेतरी कमी पडतं म्हणून आपली लवकर प्रगती होत नाही, म्हणूनच त्यांची भरभर प्रगती होत जाते. त्यामुळे तुमची इच्छा असेल तर गुरुवारी तुम्ही देखील हा उपाय करून बघा. हा उपाय केल्याने तुम्हाला देखील आयुष्यात यश प्राप्त होऊ लागेल. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये काही झाडांची आणि वनस्पतींची देवी देवताप्रमाणे पूजा केली जाते. देवी स्वरूप त्यांना मानलं जातं. कारण वनस्पतीमध्ये जितके औषधी गुणधर्म आहेत तितकेच आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व देखील सांगितलं गेलं आहे. त्यामुळे अशीच एक वनस्पती म्हणजे केळीचं झाड. तर हिंदू धर्मात केळीचं झाड हे अतिशय अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. कारण सत्यनारायण व्रत असो किंवा गुरुवारची पूजा असो किंवा आता कोणी कोणी आता ज्यांना शक्य आहे ग्रामीण भागामध्ये त्यांना मिळतात, आता आपल्याला शहरी भागामध्ये फारसं मिळत नाही, परंतु प्रत्येक पूजेमध्ये ह्या केळीचे खांब बोलतात त्याला आता, तर जे खांब असतात तर ते खांब आपण चौरंगाभोवती लावत असतो, बांधत असतो किंवा पेल्यामध्ये ठेवून आपण त्यांची पूजा करत असतो. तर कोणत्याही पूजेमध्ये आपण केळीचे खांब वापरतो, कारण प्राचीन काळापासून या झाडाची पूजा केली जाते. हिंदू धर्म ग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णू देवांचा आणि माता लक्ष्मीचा वास असतो. यामुळे या झाडांची मनोभावे पूजा केल्याने भगवान श्रीहरी विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होऊन अखंड कृपा आपल्याला प्राप्त होते आणि आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि वैभव येते, असं देखील धार्मिक ग्रंथामध्ये सांगितलं गेलं आहे. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी व्यक्ती गुरुवारचं व्रत करते तर त्या व्यक्तीने आवर्जून या झाडाची पूजा करावी, कारण केळीच्या झाडांचा प्रत्येक भाग हिंदू धर्मामध्ये पूजेसाठी वापरला जात असतो. कारण ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं गेलं आहे, जी व्यक्ती गुरुवारचं व्रत करून केळीच्या झाडाची मनोभावे पूजा करेल त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. म्हणूनच आपल्याला गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर या दिवशी पूजा करताना अवश्य परिधान करा, नसेल तर स्वच्छ तुम्ही लाल किंवा हिरव्या रंगाचे, गुलाबी रंगाचे कपडे परिधान करू शकता. परंतु आपल्याला गुरुवारच्या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. यानंतर आपल्या देवघरातील देवांची नित्यपूजा सेवा जी काय आपली सेवा असते ती सेवा आपल्याला करून घ्यायची आहे, देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि पूजा केल्यानंतर दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर उपाय करण्यासाठी हरभऱ्याची डाळ आपल्याला भिजू घालायची आहे, भिजून घ्यायची आहे. तुम्ही अगदी थोडीशी घ्या, वाटीभर घ्या, एक कपभर घ्या, तुम्हाला तुमच्या हिशोबाने ती घ्यायची आहे. तर ती भिजून घ्यायची, तिचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. परत एका दुसऱ्या वाटीमध्ये घ्यायची, त्यावरती आपल्याला ती हरभऱ्याची डाळ म्हणजे चण्याची डाळ आपल्याला भिजून घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि तुम्हाला जर शक्य असेल तर कणकेचा दिवा आपल्याला मीठ न घालता हळद टाकून तो तयार करून घ्या किंवा पंती घेतली तरी देखील चालणार आहे. मातीच्या दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन शुद्ध तूप घालायचं, त्यामध्ये दोन तूप वाती लावायच्या आहे, टाकायच्या आहेत आपल्याला. फुल वात टाका, लांब वात टाका, कोणतीही टाकली तरी देखील चालणार आहे. दोन वाती त्या दिव्यामध्ये घालून घ्यायच्या. यानंतर आपल्याला एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. स्वच्छ ताजं पाणी मिळत असेल तर ताजं घ्या किंवा स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडासा गूळ टाकायचा आहे.
गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. गाईचं नाहीच मिळालं तर तुम्ही म्हशीचं देखील टाकू शकता. यानंतर पूजेचं ताट घेऊन आपल्याला म्हणजेच हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, कापूर, खडीसाखर, धूप, अगरबत्ती हे सर्व एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यावरती सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला फुलांचं आसन द्या, तांदूळाचं द्या किंवा खाली थोडीशी हळद टाकली तरी देखील चालणार आहे. त्यानंतर आपल्याला तो दिवा त्या आसनावरती ठेवायचा आहे. यानंतर तांब्यातील पाणी आपल्याला त्या केळीच्या बुडाशी आपल्याला अर्पण करायचं आहे, मुळाशी अर्पण करायचं आहे. अर्पण करताना मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर हळदी, कुंकू, अष्टगंध आपल्याला अर्पण करायचं आहे, लावायचं आहे झाडाला. यानंतर आपण वाटीत जे हरभरा डाळ आणि गूळ नेलेला आहे तो आपल्याला त्या मुळाशी केळीच्या झाड जे असतं तर त्या बुडाशी मुळाशी आपल्याला ठेवायचं आहे. नंतर आपल्याला तुम्हाला शक्य असेल तर 5 प्रदक्षिणा घाला, 7 घाला किंवा 11 घाला. त्यानंतर आपल्याला आपण जेव्हा प्रदक्षिणा करणार आहोत झाडाला तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आवर्जून मनामध्ये जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला शक्य असेल तर तिथे बसून विष्णू सहस्र नामावलीचा पाठ करायचा आहे किंवा तुम्ही 108 वेळा ओम नमो नारायणाय नमः या मंत्राचा देखील जप करू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर आपले दोन्ही हात आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि आपली जी काही अडचण असेल ती आपल्याला इच्छा आपले दोन्ही हात लावून त्या झाडांना सांगायची आहे, व्यक्त करायची आहे. आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत का, ज्या काही अडचणी, दुःख, संकटे, ज्या समस्या असेल त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये सतत अपयश येत असेल, अडचणी येत असेल, तुमचं कोणतंही काम मनासारखं होत नसेल किंवा तुमच्या मनातील कोणती कठीणातील कठीण इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघा. तसेच तुम्हाला जर घरामध्ये सतत पैशांची अडचण येत असेल किंवा पैसा येतो परंतु तो घरामध्ये टिकत नसेल, यांना त्या कारणाने खर्च होत असेल, म्हणजेच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल किंवा तुमच्यावरती कर्ज असेल आणि खूप प्रयत्न कष्ट करूनही ते कर्ज फिटत नसेल किंवा पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असेल तर त्यासाठी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे पूजा करून केळीच्या झाडाची पूजा करून केळीच्या झाडाचं अगदी थोडंसं मूळ घरी काढून आणायचं आहे. ते घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि पिवळ्या रंगाच्या कपड्यावरती आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे.
त्याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. पिवळ्या रंगाचं एखादं फूल असेल तर ते अर्पण करायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळायचं आहे. पूजा केल्यानंतर थोड्या वेळाने आपण जिथे पैसे ठेवतो तिथे ते तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये चहू बाजूने हळूहळू पैसा येऊ लागेल आणि लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग खुले होतील. धनप्राप्तीसाठी हा अत्यंत प्रभावशाली उपाय सांगितला गेला आहे. तर आवर्जून करून बघा. अजून आपल्याकडे 3 गुरुवार बाकी आहेत. तर महिलांना एकच विनंती करेन, माझ्या ताईंना मैत्रिणींना, की आवर्जून करून बघा. ज्यांना कुणाला काही समस्या असेल त्यांनी आवर्जून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये केळीच्या झाडाची पूजा करा. ज्यांना व्हिडिओ बघायला लेट झालं त्यांनी एखाद्या गुरुवारी नंतरही केला हा उपाय मनापासून करा, पूर्ण श्रद्धेने करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.